हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. ही कथा आहे shambhajinagarची. चला तर आपण ऐकूया. मी प्रतीक्षा प्रीतम गवारे. डिअर हो, तुमची डोकेदुखी नेहमीसाठी जाते. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. सतत माझ्यावर संशय घेतला तुम्ही. पण देवाशपथ सांगते, मी कायम प्रामाणिक होते आणि राहील. 4 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या MBBS डॉक्टरचे नात्यात संशय बळावल्यानंतर तरुणीची काय अवस्था होते याचं वास्तव दाखवणारी घटना shambhajinagarत घडली आहे. त्यात एका डॉक्टर तरुणीचा नाहक बळी गेलाय. अखेरची चिठ्ठी लिहितानाही या तरुणीचं नवऱ्यावर असणारं प्रेम काही ती लपवू शकली नाही. आई-वडिलांची माफी मागितली, सासू सासऱ्यांनाही प्रेम केलं, पण नवऱ्याच्या स्वभावामुळे काय काय सहन करावं लागलं ते या तरुणीनं 7 पानाच्या चिठ्ठीत मांडलं आहे. तुमचंही काळजाचं पाणी होईल ही चिठ्ठी ऐकून. आत्महत्येच्या दिवशी 20 वेळा नवऱ्यासोबत कॉलवर बोलणं झाल्यानंतर प्रतीक्षाने आयुष्य संपवताना काय लिहिलं आहे ते आपण बघूया. डिअर अहो, खूप प्रेम केलं होतं तुमच्यावर. जीवापाड प्रेम केलं. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं तुम्ही. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी. हे मला खूप जीव लावतील, काळजी करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता, मी त्याचीच तयारी करत होते. मी गोंडस बाळ असतं आपलं, जर आज ही वेळ आणली नसती तर. तुम्ही सांगितलं म्हणून सगळं सोडलं मी. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आई वडील, भावाशी बोलल्यानंतर तुम्हाला राग यायचा म्हणून बोलत नव्हते. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदलण्यासाठी वाद घातले, त्यासाठी पण तयार झाले. पण तुमचे डाऊट्स काही संपतच नव्हते. सतत माझ्या कॅरेक्टरवर संशय घेतला. पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि राहील. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही.
मला जबाब विचारला जातो. माझ्यावर नजर ठेवायला मित्राला कॉल केला जातो. नोकरीच्या ठिकाणी तुमचा धाक असतो. अहो, तुमच्या ओव्हर पजेसिव्हनेस आणि डॉमिनेटिंग नेचरमुळे मला खूप त्रास झालाय. माणसाने एवढं डॉमिनेटिंग नसावं. मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावंही लागतं हे विसरून गेलात तुम्ही. तुमच्यापासून बिलकुल दूर जायची इच्छा नाही. तुमच्यासोबत जगायचं होतं मला. पण आपल्या लग्नापासून काहीच जमले नाही. मला कधी समजून घेतलं नाही. मला फक्त रेस्ट्रिक्शन्समध्ये ठेवलं. याचा त्रास कंटाळून मी स्वतःला संपवते. गोड आहात दिसायला, गोडच राहा आणि कधीही माझ्यावर थोडं प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. बाकी आयुष्य मला विसरून जगा. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल, घराला सून भेटेल. पण माझ्या मम्मी पप्पाला मुलगी आणि माझ्या भावाला बहीण भेटणार नाही. आता पश्चाताप करू नका. तुमची डोकेदुखी कायमची जाते. माझी कदर केली नाही, दुसऱ्या बायकोची करा आणि सुखी राहा. मम्मी पप्पा आणि कुणाल, तुम्हाला तर आयडियाही नाही ही मी असा निर्णय घेईल ते. पण तुम्हाला दिसला ना मला दिलेला त्रास. सॉरी मम्मी पप्पा आणि कुणाल, पण नाही जगावं वाटत रे अशा चारित्र्याचा धब्बा घेऊन. माझं कॅरेक्टर एकदम प्युअर आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि पप्पा, ते त्यांच्या पोराला वाचविण्यासाठी खूप राजकीय दबाव टाकतील. त्यांच्या कलेक्टर जावयाची मदत घेतील. तुम्ही नका लढू, तुम्ही फक्त खुशीने जगा. माझा न्याय मी स्वतः घेईन स्वामींकडून. एकमेकांना सांभाळा. कुणालचं लग्न मस्त करा. मी असेल तुमच्यासोबत नेहमी. सासू सासऱ्यांची काळजी घेतली. कधी उलटसुलट बोलली नाही. त्यांनी मला जीव लावला. पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असं म्हटलं. मला फार वाईट वाटलं म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पाला कॉल केला नाही. मला पटत नव्हतं, पण मी कंट्रोल केलं. तुमच्यावर मी लग्नाअगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून वाद घातले. तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि आईवडील यांच्या साथीने कमावला होता. मला खूप मोठे गायनोकॉलॉजिस्ट व्हायचं होतं, पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊन. शेवटी एवढंच म्हणेल, माझ्या आई वडील यांना मी नसले तरी कुणाल आहे. पण तुम्ही एकटे आहात. सासू सासऱ्यांना नीट सांभाळा. त्यांच्यावर चिडचिड करू नका. I love you so much.
Bye, you are a free bird now. यासोबत तिने एका कवितेच्या माध्यमातून आपल्या नवऱ्याविषयीचे प्रेम पण व्यक्त केले आहे. चला तर आपण ते बघूया. माझ्या मनीचे दुःख सारे कधी तू जाणलेच नाही. पावसात लपणारे अश्रू माझे तुला कधीच दिसले नाही. तुझ्यासाठी हुरहुरणाऱ्या हृदयास तू पाहिलेच नाही. तुझ्यासाठी झटणाऱ्या हाताला कधी चुमले नाही. नशीब बांधले होते आपले, नाही त्यात षडयंत्र काही. दोष याला त्याला देण्यात कसला अर्थ नाही. मनीचे भाव मनाचे घाव याला काही महत्त्व नाही. तुझ्या नजरेत मी फक्त स्त्री, आणखी काही नाही. तुझ्यापासून सुख माझे, तुझ्यासाठी सर्व काही. मी स्वतःला हरवून आले याचे मला दुःख नाही. तू फक्त जपावे मला, याहून जास्त अपेक्षा नाही. तुझ्यासाठी मी सगळं करेल, त्यात काही शंका नाही. तुझ्यासाठी भांडता भांडता तुझ्यात किती गुंतले कळलेच नाही. तुझ्या प्रेमात पडताना मी कधी स्वतःला रोखलेच नाही. प्रतीक्षा ही एक स्वामी भक्त दिसून आले, कारण ती त्या कथेमध्ये सांगत आहे की मी माझा न्याय स्वामींकडून घेईल. स्वामींनी तिला न्याय द्यावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि असा असा प्रसंग कोणत्याही मुलीवर येऊ नये असं मला वाटते. आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.